सज्जन हो, जोपर्यंत देवाची भेट होत नाही तोपर्यंत भक्तीला सुरुवात नाही. मग देवाची भेट जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात माझ्या आयुष्यामध्ये झाली. केव्हा झाली? 400 एकर जमिनीचे मालक होतो आम्ही, तुकोबाराय म्हणतात. रात्रंदिवस भजन केलं, कधी गोरावडा, कधी भंडारा, कधी भामगिरी, रात्रंदिवस भजन केलं, पण देवाची भेट होत नव्हती. वारी केली, पंढरपूरला गेल्यानंतर भगवंतानी मान खाली घालावी हो, परंतु काला जो प्रसंग आहे, काला जो अनुभव आहे तो जीवनामध्ये प्राप्त होत नव्हता. तेव्हा अंतकरणापासून देवाला हाक घातली, देवा कै ऐसी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरतसे. पांडुरंगा, ज्ञानोबारायचा काला झाला, नाथबाबाचा काला झाला, नामदेवरायचा काला झाला, माझा काला कधी होईल? कोणतं माझं पुण्य फळाला येईल आणि असा महात्मा माझा काला हा जीव ब्रह्माचं ऐक्य करून देईल. महाराज, आणि ज्यावेळेला अशी तळमळ निर्माण झाली अंतकरणामध्ये, त्या दिवशी काला अनुभवण्याकरता माघ शुद्ध दशमीचा दिवस तुकोबाराच्या जीवनामध्ये तो उजाडला. माघ शुद्ध दशमी पाहुणे गुरुवार केला अंगीकार तुका म्हणे. हो, बाबाजी चेतनासारखे समर्थ सद्गुरु जीवनामध्ये भेटले. मस्तकावर हात ठेवला, लावणी हात कुरवाईला माता, सांगितली चिंता न करावी. मस्तकावर हात ठेवला आणि भगवत नामाचा संप्रदायपूर्वक आलेला अनुग्रह प्राप्त झाला. आणि ज्या क्षणी अनुग्रह प्राप्त झाला आणि ज्या क्षणी त्या नामाचा हा परिणाम म्हणजे काला तुकोबारायला अनुभवाला आला. आणि तो अनुभव जगद्गुरु तुकोबारायाने आजच्या वारकऱ्यांना कळावा याकरता अभंगामध्ये मांडून ठेवलाय. ज्या दिवशी माझ्या जीवनामध्ये बाबाजी चेतनासारखे समर्थ सद्गुरू प्राप्त झाले, मस्तकावर हात ठेवला, भगवत नामाचा अनुग्रह प्राप्त झाला, हा त्या क्षणी माझा काला झाला. काय अनुभव काल्याचा? जगद्गुरु तुकोबारायांनी हा काला झाला त्याचा अनुभव अभंगामध्ये मांडून ठेवला. नेत्री अश्रूची धारा, नेत्री अश्रूची धारा, कोठे रोमांच शरीरा, ते या पंढरीस घडे, खळा पाझर रोकडे. तुकोबाराय म्हणतात, माझा काला झाला. तुका म्हणे काला कोठे अभेद देखिला. अष्ट सात युगा भरून आले, अंगावर रोमांच उभे राहिले, कंठ सद्गदित झाला आणि डोळ्यामधून आनंदाश्रूच्या धारा वाहू लागल्या. हा याला शास्त्रामध्ये जीव शिवाचं मिलन झालं, देवभक्ताची भेट झाली. आणि महाराज अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरिता आहे परी आवरेना, अष्ट सात युगा भरून आले. तुकोबाराय म्हणतात, माझा काला झाला. तुमचा काला व्हावा असं जर वाटत असेल तर तुमच्याही जीवनामध्ये काल्याचं कीर्तन ऐकून काला होणार नाही, आळंदी पंढरीची वारी करून काला होणार नाही, ज्ञानेश्वरीचा भागवताचं पारायण करून कथा ऐकूनही काला होईल का नाही माहित नाही. पण ज्या दिवशी गुरु प्रचिती, शास्त्र प्रचिती, आत्मप्रचिती प्राप्त समर्थ सद्गुरू तुमच्या जीवनामध्ये येतील आणि अनादिकालापासून चालत आलेला भगवत नामाचा अनुग्रह तुम्हाला प्राप्त होईल आणि त्या नामाच्या चिंतनाने नाम तुझे नारायण. रामप्रभूच्या आधी वाल्यासारखा एक मनुष्य मारला की एक खडा मोर एवढा खडा टाकायचा रांजणामध्ये, 7 रांजण भरले. आजही वाल्याला ते डोंगरावर पाहायला मिळतात. पण त्याच्या जीवनामध्ये नारद महर्षीसारखा समर्थ महात्मा आला, नामाचा अनुग्रह प्राप्त झाला आणि त्या वाल्याचा एक काला झाला. नाम जपले वाल्मिकाने, फुटली टोन प्याला पाने. सज्जन हो, हा किती पापी होता. आता एक माणूस मारल्यानंतर एक खडा टाकायचा, 7 रांजण भरले. पण त्याचाही काला जर झाला असेल तर त्याचे कारण एकच आहे, जीवनामध्ये सद्गुरूची भेट झाली. तसं आज आपल्या जीवनामध्ये हा ज्यांचा झाला असेल ते भाग्यवान मंडळी.
हो, ज्यांचा काला झाला असेल हा ती भाग्यवान मंडळी महाराज. हा, पण ज्यांचा काला अजून झाला नसेल, काल्याचा काही अनुभव नसेल, तर त्यांच्याकरता हा ज्ञानोबाराय म्हणतात, पहा माझ्या आयुष्यामध्ये समर्थ सद्गुरू निवृत्तीनाथाची भेट झाली. माझाही काला होण्याकरता तीच प्रोसिजर आहे, तीच पद्धत आहे, तीच परंपरा आहे. मला समोर बसवलं माझ्या निवृत्तीनाथांनी, मस्तकावर हात ठेवला. काला होण्याकरता ही परंपरागत चालत आलेली संप्रदाय की हा परिभाषा आहे, ही पद्धत आहे. मला समोर बसवलं. ज्ञानदेव म्हणे मी चाडे, सद्गुरूने केला कोडे, माथा हात ठेविला ते पुढे बीजची वाहिले. मस्तकावर हात ठेवला आणि आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा या गुरु परंपरेचा अनुग्रह माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला. आणि ज्या क्षणी तो अनुग्रह प्राप्त झाला त्याच क्षणी माझा काला झाला. चित्त चाकाटले आटू घेत, पाचा पांगुळली जेथच्या तेथ, आपद कंचुकित रोमांच आले, अर्धोन मिलित डोळे, वर्षताती आनंद जळे, आतील सुखार मोचिनी बळे, बाहेरी कापे. नामाचा अनुग्रह प्राप्त झाला आणि माझा काला झाला, कंठ सद्गती झाला, डोळ्यामधून आनंदाश्रूच्या धारा, अंगावर रोमांच उभे राहिले. ज्ञानोबाराय म्हणतात माझा काला सद्गुरूच्या कृपेने झाला. तुकोबाराय म्हणतात माझाही काला सद्गुरूच्या कृपेने झाला. मग आपलाही काला ज्यांचा झाला नसेल त्यांनी आज विचार करा, सप्ताह करून काला होईल का, वारी करून काला होईल का, मला माहिती नाही. पण ज्या दिवशी सद्गुरूची भेट होईल त्या दिवशी तुमचा काला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तो काला तुम्हाला कळावा याकरता, तो काला तुम्हाला प्राप्त व्हावा याकरता तुकोबाराय तुमच्याकरता माझ्याकरता वैकुंठावरून आले.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग. झाडू संतांचे मार्ग आडराणी भरले जग.
आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वरताया. वैकुंठावरून आलो, बाबाजी चैतन्याच्या रूपानं समर्थ सद्गुरू भेटले, आमचा काला झाला, तुमचा काला व्हावा असं वाटत असेल तर एक काम करा, आमच्या मागे या, नक्की तुमचा काला होईल. अभंगाचं पहिलं चरण.
याल तरी यावे लागे, याल तरी यावे लागे, याल तरी यावे लागे, याल तरी यावे लागे.
याल तरी यारे लागे, अवघे माझ्या मागे मागे. या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये एक शब्द अतिशय महत्वाचा वापरला तुकोबाराने, याल तरी. एका अभंगामध्ये म्हणतात दादा यारे यारे लहान थोर, म्हणजे सगळे या. पण या अभंगामध्ये मात्र विशेषत्वाने हा शब्द वापरला, याल तरी, गरज असेल तर या. कारण त्याही वेळेला परमार्थ करणारे तुकोबाराच्या वेळेला मम्माजी सारखे नव्हते का? रामेश्वर भट्टासारखे होते ना त्या वेळेला. पण त्यांचं पटलं नाही महाराज, त्यांचं पटलं नाही. पण ज्या वेळेला तुकोबाराने सांगितलं, हा जर तुम्हाला गरज असेल तर माझ्या मागे या, मी सांगतो ते ऐका, आणि जर करत पटलं नसेल, पटत नसेल तर मग तुम्ही तिकडं ना आम्ही इकडं. पण बरेच दिवस विरोध केल्यानंतर रामेश्वर भट्टाला तुकोबारायचं ऐकावं लागलं, मंबाजीला तुकोबारायचं ऐकावं लागलं. पण आज महाराष्ट्रामध्ये महाराज त्यावेळेला ते दोघच होते, आता एवढे मंबाजी रामेश्वर भट्ट आहेत या महाराष्ट्रामध्ये, हा कोणीच कोणाचं ऐकायला तयार नाही आणि परमार्थ मात्र दणकावून चालला. हो, काला अनुभवाचा आहे, पण तो काला अनुभवण्याकरता तुकोबाराय म्हणतात माझ्या मागे या, गरज असेल तर या. आणि जेवढे जेवढे महाराज तुकोबारायच्या मागे गेले तेवढ्याचे नाव आता इतिहासामध्ये आहेत फक्त 14. किती? काय भाग्यवान आहे श्रीपाद बाबाच्या नंतर किती नाव आहेत आता महाराष्ट्रामध्ये. हो, श्रीपाद बाबांनी सांगावं आणि महाराष्ट्रातल्या किती साधकांनी ऐकावं हा बाबाच्या. पण त्या वेळेला मात्र हा ऐकणारे होते, कीर्तन ऐकत होते तुकोबारायचे रोज, पण काला समजून घेणारे किती होते? तुकोबारायाने स्पष्ट सांगितलं, गरज असेल जर मनुष्य जन्माचा उद्धार व्हावा अशी इच्छा असेल तर काला व्हावा लागेल, आणि काला व्हायचा असेल तर ज्यांना गरज असेल त्याने माझ्या माग या. आणि तीच हाक या महाराष्ट्रामध्ये 1920 साली बाबा अवताराला आले. बंडोबा केरो बाबाचा कृपा प्रसाद प्राप्त झाला आणि बाबाने देखील या महाराष्ट्राला हाक दिली, तुम्हाला गरज असेल तर या, नसेल तर आमच्या नादी लागू. हा, पण ज्यांना मात्र ती गोष्ट बाबांची कळाली, हा ती मंडळी महाराज आज महाराष्ट्रामध्ये तो काल्याचा अनुभव घेत आहेत आणि या समाजाला तो काल्याचा अनुभव देत आहेत. त्याचा परिणाम हो महाराज त्यावेळेला हा एक वाल्या होता, आता या महाराष्ट्रामध्ये बाबांच्या अवतार कार्यानंतर आम्ही पाहतो अनेक वाल्याचे वाल्मिक झालेले आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. कारण सद्गुरूची भेट झाल्यानंतर, काला आणि भगवंताचं दर्शन झाल्यानंतर महाराज या जन्मामध्ये काही करायचं शिल्लकच राहत नाही. हा अनुभव बाबांनी प्रत्येकाला देण्याचा प्रयत्न केला. महाराज आपला काला झाला, या समाजालाही ती गोष्ट कळावी याकरता या काल्याच्या प्रसंगाच्या निमित्ताने तुकोबाराय म्हणतात आमच्या माग या. मग आमच्या माग जर यायचं असेल तर रिकाम्या हाताने आमच्या बरोबर येऊ नका.
हो, ज्ञानोबारायांनी सांगितलं, ज्यांना ज्यांना काला व्हावा असं वाटत असेल त्याने आमच्या माग माग या, यारे याले तरी यारे लागे अवघे आमच्या माझ्या मागे मागे, माझ्या मागे या, पण काय घेऊन या, रिकाम्या हाताने येऊ नका. काय घेऊन यायला सांगितलं ज्ञानोबारायांनी हरिपाठामध्ये सांगितलं, ज्ञानदेवी मंत्र,
देवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र.
ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र. आमच्या मागे जर यायचं असेल तर काय घेऊन या? हरिनामाचं शस्त्र बरोबर घ्या, आमच्या बरोबर यायचं असेल तर. मग ते हरिनामाचं शस्त्र कुठं प्राप्त होतं, कुठं मिळतं, कोणत्या बाजारात? शिरूरच्या बाजारात हरिनामाचं शस्त्र मिळते का? पंढरपूरच्या बाजारात, आळंदीच्या बाजारात? अरे पंढरपूरच्या बाजारामध्ये हरिनामाचं शस्त्र प्राप्त होत नव्हतं, म्हणून पांडुरंगाने सांगितलं नामदेवाला, नामदेवा तुला ते शस्त्र जर प्राप्त व्हावं असं वाटत असेल आणि तुझा काला व्हावा असं वाटत असेल तर पंढरपूर सोड, औंढ्या नागनाथाला जा, विसोबा खेचराची शरणागती कर, त्यावेळेला तुला ते हरिनामाचं शस्त्र प्राप्त होईल आणि तुझा काला होईल. आपण सगळे वारकरी पंढरपूरला जातो, पण नामदेव महाराज काला होण्याकरता कुठे गेले? औंढ्या नागनाथाला. आणि ज्या वेळा विसोबा काकाची शरणागती केली, मस्तकावर वरदहस्त प्राप्त झाला, नामदेवाचा काला झाला. नामाय कोणी नामा थरारला, मूर्छित पडियला भूमीवरी, भूमी लोळे नामा कंठ सदगदी, डोळी स्रवता श्रुपात.
याला काला म्हणतात. नामदेवरायाला हरिनामाचं क्षेत्र प्राप्त करून देण्याची व्यवस्था पंढरपुरामध्ये नव्हती. औंढ्या नागनाथाला गेले, ते नाम प्राप्त झालं, नामदेवरायाचा काला झाला. शांती ब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, माझाही काला केव्हा झाला ऐका. पैठणमध्ये ती काल्याची व्यवस्था नव्हती, हरिनामाचं क्षेत्र प्राप्त पैठणमध्ये त्यावेळेला नव्हतं. म्हणून भगवान शंकराने प्रत्यक्ष 12 वर्ष ज्या वेळेला ओम नमः शिवायचा जप केला नाथबाबांनी, 12 वर्षांनी साक्षात्कार झाला नाथबाबाला. नाथा, तुझा काला व्हावा असं वाटत असेल, तुला माझ्या स्वरूपाचं दर्शन व्हावं असं वाटत असेल तर इथं बसू नको, देवगिरी किल्ल्यावर जनार्दन पंताची शरणागती कर. कोण जनार्दन पंत? प्रत्यक्ष दत्तप्रभूचा अनुग्रह प्राप्त झालेले जनार्दन पंत. त्यांचा अनुग्रह प्राप्त होईल त्यावेळेला तुझा काला होईल, ते हरिनामाचं शस्त्र तुला प्राप्त होईल आणि तुझ्या जीवनाचा उद्धार होईल. शांती ब्रह्म एकनाथ महाराज 12 वर्षाचे असताना मजल दर मजल करत पैठणमधून हा देवगिरी किल्ल्यावर जातात, जनार्दन पंताची शरणागती करतात आणि त्यांचा काला होतो, त्यांना देवाचं दर्शन होतं. त्याने लिहून ठेवलंय म्हणून बरे. सावळा
देखिला
तेने आनंदाचा पूर आला. महाराष्ट्रभरी गवळण गाजली, पण एखाद्याचं मनगट धरून विचारा ना, भाऊ तेने आनंदाचा पूर आला काय भानगड? स्वाभिमानानं सांगेल, अभिमानानं नाही. तेने आनंदाचा पूर आला, सात्विका भरणे रोमासी दाटणे, स्वेदाचे जीवन येऊ लागे, कापे तो थरारी, स्वरूप देखे नेत्री, अश्रुत्या भीतरी वाहताती. तेने आनंदाचा पूर आला.
स्वाभिमानानं सांगेल, हा अनुभव सांगणारा जर कोणता संप्रदाय असेल या महाराष्ट्रामध्ये तर तो फक्त आनंद संप्रदाय आणि आनंद संप्रदाय. विठ्ठल. म्हणून तुकोबाराय म्हणतात, याल तरी यारे लागे, माझ्या बरोबर यायचं असेल तर रिकाम्या हाताने येऊ नका, हरिनामाचं प्रत्येकाने शस्त्र घ्या. म्हणजे हरिनामाचं शस्त्र प्राप्त करून घेण्याकरता आधी सद्गुरूची शरणागती करा, तेव्हा ते नाम प्राप्त होईल. आणि मग तुम्ही माझ्या मागे या, आणि माझ्या मागे जर आला तर मग तुम्हाला पोटभर भगवंताचं प्रेम मी
आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, आज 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 देतो पुरे मनाला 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 पुरे मनाला.
आज देतो पोट भरी, वर्तमान काळ, उद्या नाही. काही तपचर्या, काही साधना, काही योग केल्यानंतर नाही, आधी आत्ता ताबडतोब हा तुम्हाला पोटभर खाऊ घालण्याचं किंवा पोटभर तो आनंद देण्याचं सामर्थ्य बाबाजी चेतनाच्या कृपेनं माझ्याकडे आहे. पण तुम्ही माझ्या बरोबर माग माग आलं पाहिजेत, मी सांगतो त्याप्रमाणे. ज्याप्रमाणे तुकोबारायांनी या महाराष्ट्राला आव्हान केलं की तुम्ही माझ्या माग या, तेच आव्हान द्वापार युगामध्ये भगवान कृष्णाने अवतार घेतल्यानंतर सगळ्या बालगोपाळाला, असे बालगोपाळ होते लहान लहान, सगळ्यांना एकत्र केलं.